आज दिवसभरामध्ये कोल्हापुरात खळबळ उडवणारा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील एका शाळेमध्ये अमानुषपणे विद्यार्थ्यांना मारहाण झाल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत असून नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील तळसंदे येथील ही शिक्षण संस्था असून यामध्ये विद्यार्थ्यांनीच आपल्या सहकारी विद्यार्थ्यांना बॅटने तसेच कमरेच्या बेल्टने अमानुषपणे मारहाण करताना दिसून आले आहेत. व्हिडिओ व्हायरल होताच शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले यांनी घटनास्थळी भेट देऊन सर्व घटनेची माहिती घेतली. येत्या काळामध्ये त्या मुलांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी तसेच त्यांना बाल सुधारगृहात टाकावे अशी मागणी रविकिरण इंगवले यांनी यावेळी केली आहे.
कोल्हापूर जिल्ह्याचं नाव लौकिक असताना कोल्हापूर जिल्ह्याला एक काळिंबा फासणारा व्हिडिओ आज व्हायरल झाला. त्या व्हिडिओचं चित्रीकरण ज्यानं केलं, ॲक्च्युली त्या व्यक्तीला मी एक शाबासकी देतो आपल्या शिवसेना पक्षाच्या वतीनं. कारण जर हा व्हिडिओ व्हायरल झाला नसता तर ह्या शिक्षण संस्थेमध्ये जे काळाकुट्ट कारभार सुरू होता आहे ते उघडकीस आलं नव नसतं. ज्या विद्यार्थ्यांनी ठराविक विद्यार्थ्यांना मारहाण केलं त्या विद्यार्थ्यांना निलंबित केलं असा आम्हाला आता प्राचार्यांनी शब्द दिला. जे रेक्टर म्हणून काम करतोय, रेक्टर म्हणजे वॉचमन असतील कदाचित, ज्यांचं लक्ष केंद्रित असतं, त्यांनाही त्यांनी निलंबित केलं असा आम्हाला शब्द दिलेला आहे. आम्ही त्यांना पुन्हा विनंती केली की ज्या लोकांनी, ज्या विद्यार्थ्यांनी मारहाण केलेली आहे त्यांनाही बाल सुधारगृहामध्ये टाकावं, कारण जर अशा गुन्हेगारी प्रवृत्तीचे हे विद्यार्थी असतील तर भविष्यामध्ये त्यांच्याकडून पुन्हा गुन्हा होऊ शकतो. हे याच्यामागचं मुख्य कारण होतं. बहुजन समाजातील एका चांगल्या व्यक्तीकडून शिक्षण संस्था सुरू आहे, अशा शिक्षण संस्थेला बाधा लागू नये म्हणून आम्ही शिवसेनेच्या वतीनं इथले स्थानिक जिल्हाप्रमुख संजय चौगले व इतर त्यांचे सर्व सहकारी, शिवसेना पक्षाचे आमचे सर्व पदाधिकारी आम्ही इथं उपस्थित आहोत. पोलीस प्रशासनाला आमची विनंती राहील पक्षाच्या वतीनं, ताबडतोब जर आम्हाला ह्या आठवडाभरात बाल सुधारगृहामध्ये ही विद्यार्थी आहेत की नाही हे जर समजलं नाही तर त्याचा परिणाम या शाळेवरती होणार, या शिक्षण संचालकांच्यावर होणार आणि जे कोण प्राचार्य उपस्थित होते त्यांच्यावर येणार. याची खबरदारी प्रशासनाने घ्यावी व पक्षास दोन्ही जिल्हा प्रमुखांना व पक्षाला दिलेलं वचन हे संस्थापक अध्यक्षांनी पाळावं.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधवनगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधवनगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स, आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी, जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.